जय श्रीराम. स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Marathi vlogger prajkta. तर आज मी तुम्हाला अशी युजफुल ट्रिक सांगणार आहे की त्याच्यातून तुम्हाला चांगली इन्कम होईल आणि तुम्ही पैसे कमवू शकता. तर आपण जेव्हा कपडे शिवतो, ड्रेस किंवा ब्लाऊज किंवा काहीही शिवतो, त्यातून आपले छोटे छोटे कपड्यांचे तुकडे उरलेले असतात. त्या तुकड्यांचा आपण काय उपयोग करतो? एक तर फेकून देतो, फेकूनच देतो, दुसरं काय करणार? तर त्या तुकड्यांचा उपयोग करून आपण अशी वस्तू बनवायची की ती आपली मार्केटमध्ये सेल होईल आणि त्यातून तुम्हाला चार पैसे कमवता येतील. तर बरेच असे छोटे मोठे तुकडे उरलेलेच असतात आपल्याकडे. तर माझ्याकडे पण बरेच तुकडे असतात, कारण मी पण पिशव्या वगैरे बॅग वगैरे शिवते, तर त्यातून छोटे छोटे तुकडे बरेच उरतात. तर हे बघा, मी या डब्याच्या दोन पिशव्या शिवलेल्या होत्या अशा. तर यातून हा कापड उरलेला आहे छोटासा, आणि मी आधी सुद्धा पिशव्या शिवलेल्या, त्यातून पण कापड उरलेला, त्यातून मी हे बघा अशी पर्स शिवलेली. तर ही अशी पर्स आपण थोडी छोटी, म्हणजे लांबीला अशी छोटी थोडी आणि दोन झिपरची पर्स आपण शिवणार आहोत की त्यात आरामात पैसे, आपल्या मोबाईल वगैरे ठेवता येईल. तर कसं शिवायचं ते मी तुम्हाला दाखवते. आणि त्याच्यामध्ये फॉर्म वगैरे आपण जो टाकतो या पर्समध्ये, तर तो विकत आणायची गरज नाही. तुम्ही साडी वगैरे ड्रेस वगैरे काहीही घेता, त्याच्यामध्ये फॉर्म भेटतोच कपड्यांमध्ये. ते फॉर्म सांभाळून ठेवायचे आणि ते यूज करायचे. ते पण खूप मोठे असतात, त्याच्यामुळे आरामात त्यातून 2-3 पर्स शिवल्या जातातच. तर चला मग मी तुम्हाला दाखवते कशा शिवायच्या. आपले जे पाऊच आहे किंवा पर्स, मोबाईल ठेवायचं जे काही असेल ते 2 झिपरची ती रेडी करण्यासाठी हे 2 मी पीस रेडी केलेले आहेत. तर यासाठी हे बघा, मी असा याचा वापर करत असते. नेहमी नेहमी आपण कपड्यावरती माप घ्यायची गरज नाही पडत, जर आपण असा एक कागद रेडी करून ठेवला तर. तर मी याची उंची जी ठेवलेली आहे ती आहे 5 इंच आणि याची रुंदी जी आहे ती आहे 9 इंच. तर असा एक कागद रेडी करून ठेवायचा. जर तुम्ही बिझनेस करणार असाल पर्सचा वगैरे, तर नेहमी नेहमी आपल्याला जास्त ऑर्डर येतात आणि आपण सारखं एक एक कपड्यावर माप घेत बसणार आहोत का, तर त्यासाठी आपल्याला असं एक रेडी करून ठेवायचं आहे. प्रत्येक साईजच्या पर्ससाठी आपल्याला असे कागद रेडी करून ठेवायचे आहेत आणि ते असं कापडावरती ठेवून लगेच कट करून घ्यायचं. तर असं मी हे 2 पीस रेडी केलेले आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, हा एक पीस जो आहे तो साईडला ठेवायचा आणि यातला एक पीस घ्यायचा, त्याला आपल्याला 1.5 इंच मार्क करायचा आहे. हे बघा, आपल्याला इथे वरतून 1.5 इंचावर मार्क करायचा आहे. 1.5 इंचावर मार्क केल्यानंतर साईडने पण 1.5-1.5 इंचावर मार्क करून घ्यायचा आहे आणि इथे एक लाईन ड्रॉ करून घ्यायची. हे बघा, अशी लाईन ड्रॉ केल्यानंतर तुम्हाला या लाईनच्या या साईडला आणि या साईडला दोन्ही साईडला शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपण जेव्हा इथून कट करू तेव्हा आपले हे कापड वगैरे वेगळे नाही होणार, कारण मी याच्यामध्ये शिलाई मारलेली नाहीये. तुम्हाला हवी असेल तुम्ही मारू शकता, परंतु हे आपली कपड्याची साईज छोटी असल्यामुळे मी इथे शिलाई मारलेली नाहीये.
हे बघा, मी इथून एक शिलाई मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी या लाईनवरून कट करून घेते. हे बघा, असे दोन पीस रेडी होतील. त्याच्यानंतर त्याच मापाची आपल्याला चेन घ्यायची आहे आणि आपल्या सरळ साईडवरती चैनीची सरळ साईड ठेवायची अशी आणि शिलाई मारून घ्यायची. त्याच्यानंतर ही जी एक्स्ट्राची चैन आहे याला ही मी कट करून घेते. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी आपण शिलाई मारली हिला चैनीला अशी उलट करून इथे दाब स्टिच देऊन घ्यायची. हे बघा, दाब स्टिच दिलेली आहे आपण इथून. हे धागे दोरे कट करून घ्यायचे, म्हणजे आपली जी पर्स आहे तिला फिनिशिंग चांगली येईल. ठीक आहे, आता आपण हा जो वरचा कपडा कट केलेला तो याच्यावरती ही सरळ बाजू चैनीवरती ठेवायची आहे आणि इथे पण स्टिच करून घ्यायचं आपल्याला. आता हे बघा, चैन अटॅच केलेली आहे मी याला. आता आपल्याला इथून याला दाब स्टिच देऊन घ्यायची आहे. दाब स्टिच आहे ना एकदम हळूवार द्यायची, जेणेकरून व्यवस्थित स्टिच येईल.
हे बघा, व्यवस्थित दाब स्टिच वगैरे आलेली आहे. हे बघा, आता इथे आपण रनर ऍड करूया. रनरचा जो पुढचा टोक असतो ना हा, तो ऍड करायचा आपल्याला इथून. झाली आहे. हे बघा, चैन अटॅच झालेली आहे. आता आपल्याला याच्यावरतून जो आपण अस्तरला कपडा घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही घेऊ शकता, तो कपडा असा वरतून स्टिच करायचा आहे. तर याला पलटी करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथून एक स्टिच करून घ्यायची, नंतर साईडने पण स्टिच करायचं आहे. त्यानंतर हे एक्स्ट्रा फॅब्रिक जे आहे ते कट करून घ्यायचं. हे बघा, तुमचं एक पॉकेट रेडी झालं. हे बघा, तर काय करायचं आहे तुम्हाला, इथून वरून एक चेन अटॅच करायची आहे. तर आपण सरळ साईडवर ही चेन अशी उलटी ठेवायची आणि तिला स्टिच करून घ्यायची. एकदम सोपी आहे ही पर्स शिवायची आणि सेल खूप जास्त सेल होणारी आहे. तर तुम्ही कमी वेळात जास्त पैसे कमवू शकता ही पर्स शिवून. फक्त ऑर्डर यायला पाहिजे तुमचे. तुम्ही जर खेडेगावात राहत असाल ना, तर खेडेगावात बायका ज्या आहेत ना खूप कंजूसी करतात.
दाब स्टिच देऊन घ्यायची आता. खूप जाड झालं ना त्याच्यामुळे. हे बघा, छान फिनिशिंग आलेली आहे पॉकेटला. आता आपल्याला याच्यावरून हे जे कापड आपलं पीस आहे ना दुसरं, ते अटॅच करायचं आहे. तर सीध्या साईडवर आपण ही सरळ साईड ठेवूया. अरे बापरे, तर ही आपण अटॅच करून घेऊया चेन. तर हे बघा, चेन अटॅच झालेली आहे. डबल स्टिच करून घेतलेलं आहे आपण. आपल्याला हे जे धागे दोरे निघतात ना ते कट करून घ्यायचे, म्हणजे आपल्या चैनीमध्ये अटकणार नाही. तर या साईडला आपल्याला अशी दाब स्टिच देऊन घ्यायची. दाब स्टिच देऊन घेतली आपण.
आता आपल्याला याच्यात रनर ॲड करून घ्यायचं आहे. हे बघा, हे रनर आपण ज्या साईडने ॲड केलेला आहे त्याच साईडने दुसरा रनर आपल्याला ॲड करायचा आहे. थोडीशी चैन अशी खोलायची आणि आधी एक बाजू इन्सर्ट करायची आणि मग दुसरी बाजू इन्सर्ट करायची. थोडंसं मध्ये पुश करायचं त्याला. इझिली चैन आपली जी आहे ना रनर अटॅच होऊन जातं. हे बघा, काही काही म्हणजे पर्स शिवतात पण त्यांना रनर ॲड करता नाही येत, तर अशा पद्धतीने तुम्ही हे बघा आपले हे पर्सचं जे स्टिचिंग आहे ते कंप्लीट झालेलं आहे, चेन वगैरे अटॅच करून सगळं. आता आपल्याला इथे हँडल लावायचं आहे, त्यासाठी आपल्याला हे बघा 10 इंच लांबीची एक पट्टी घ्यायची आहे आणि तिला रेडी करून घ्यायची आहे. तर इथून फोल्ड करायची, थोडी इकडून फोल्ड करायची आणि हे बघा अशी मध्ये फोल्ड करायची. हे बघा अशी बारीक पट्टी आपल्याला रेडी करून घ्यायची, ज्याला हँडल म्हणतो आपण. हे बघा, तर छान हँडल रेडी झालेलं आहे आपलं. तर आपल्याला काय करायचं आहे, याची जी दुसरी साईड आहे ना तिथे पण आपल्याला शिलाई मारून घ्यायची. तुम्हाला समजायला पाहिजे म्हणून एकदम सावकाश आणि हळुवारपणे मी तुम्हाला या पर्सची स्टिचिंग आणि कटिंग सांगितलेली आहे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला आवडली की नाही, आणि तुम्हाला ट्रॅव्हल बॅग वगैरे शिकायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा माझी व्हिडिओ बघू शकता आणि चॅनलला सपोर्ट नक्की करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर हे बघा, हे दोन्ही चेनच्या मध्ये आपल्याला हे जे आपण बेल्ट तयार केला याला फोल्ड करून असं ठेवायचं आहे. त्याच्यानंतर इथे एक शिलाई देऊन घ्यायची आपल्याला. हे बघा, अशी लॉक स्टिच द्यायची आहे आणि करून द्यायचं. त्यानंतर फोल्ड करायचं आहे. फोल्ड करून याच्या तिन्ही साईडला आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे.
ते दाब स्टिच देऊन घ्यायचे, लॉक स्टिच. तर काय करायचं आहे तुम्हाला, जर हे धागे दोरे निघत असतील तर पट्टी घ्यायची आहे स्ट्रीप आणि याच्याने हे फिनिश करून घ्यायचे. मी याच कपड्यामधून पट्टी कट करते. हे बघा, मी अशी लांब पट्टी एक कट करून घेतलेली आहे. आता याच्याने मी हे याचे रफ पॅचेस जे आहे दिसत आहे ते फिनिश करून घेते. तर तिला अशी फोल्ड करायची आहे आणि इथे वरपासून स्टिच करायचं आहे. तर हे बघा, आपली पर्स रेडी आहे. याचे मी रफ पॅचेस पण फिनिश केलेले आहेत. आता मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हे बघा, याचे कॉर्नर व्यवस्थित काढायचे बाहेर बोटाने प्रेस करून. हे बघा, हे हँडल आहे, तुम्ही मध्ये बघू शकता. तर हे बघा, पर्स छान रेडी झालेली आहे. हे बाहेरचा खण आहे, यात तुम्ही पैसे वगैरे आरामात ठेवू शकता. हे बघा, एकदम छान पर्स आपली रेडी झालेली आहे. आणि आपल्या या वरच्या खणामध्ये तुम्ही मोबाईल वगैरे, हे बघा, एवढं मोबाईलचं मोठं कव्हर सुद्धा आरामात बसतं याच्यामध्ये. तर तुम्ही ते मोबाईल वरच्या खणात ठेवा, पैसे ठेवा. हे बघा, किती छान आपली पर्स रेडी झालेली आहे आणि हे हँडल सुद्धा आहे त्याला. हे बघा, पर्स आवडली असेल तर लाईक करा.